नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता हा लवकरच शेतकऱ्यांना मिळणार आहे. यापूर्वी एकोणीसवा हप्ता जमा करण्यात आला आहे आणि आता प्रतीक्षा लागलेली आहे ती म्हणजे विसावा हप्ता हा कधी जमा होणार याची सर्व शेतकरी बांधव प्रतीक्षा करत आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, आता खरोखर पी एमचा विसावा हप्ता हा केव्हा खात्यात जमा होणार आणि यासाठी महत्त्वाची तुम्हाला कोणकोणती कामे करावयाची आहेत याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेत आहोत. शेतकरी मित्रांनो, आता पी एम किसान शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत विसावा हप्ता हा लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. आत्तापर्यंत या योजनेत एकोणावीस हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले. केंद्र सरकार दर चार वर महिन्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यात थेट पैसे जमा करते. प्रत्येकी दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येतात. यापूर्वी एकोणावीस हप्त्यांचा शेतकरी बांधवांनी लाभ घेतलेला आहे. त्यापूर्वी अठरावा हप्तासुद्धा ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये जमा करण्यात आला. तर हा पॅटर्न लक्षात घेता विसावा हप्ता हा जून दोन हजार पंचवीसच्या अखेरीस जमा होण्याची शक्यता आहे. अजून केंद्र सरकारने याविषयी अधिकृत घोषणा केलेली नाही. शेतकरी मित्रांनो, आता पी एम किसान योजनेअंतर्गत नियमात अजून एक मोठा बदल करण्यात आला आहे. या नवीन नियमानुसार कुटुंबातील पती, पत्नी, मुलगा, मुलगी जर लाभ घेत असतील तर यापैकी एकालाच लाभ घेता येणार आहे. इतर सदस्यांना या योजनेचा लाभ हा मिळणार नाही. पी एम किसान योजनेबाबत केंद्र सरकारची नवीन नियमावली समोर आली आहे. यामध्ये लाभार्थ्यांविषयीच्या नियमात बदल झाले आहे. शेतकरी मित्रांनो, आता पी एम किसान योजनेचा यापूर्वी लाभ मिळाला असेल तर यावेळी सुद्धा लाभ मिळेल की नाही यासाठी लाभार्थी यादी तुम्हाला तपासावी लागेल. शेतकरी त्यांचे नाव लाभार्थ्यांच्या यादीत आहे की नाही हे तपासूही शकतात. तर शेतकरी सरकारची अधिकृत site P M Kisan dot government dot in या संकेतस्थळावरती जाऊन तुम्ही तुमचं नाव हे लाभार्थी यादीमध्ये आहे की नाही ते तपासू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आत्तापर्यंत आपण लाभ घेतलेला आहे ते म्हणजे पी एम किसानच्या एकोणावीस हप्त्यांचा प्रत्येकी दोन हजार रुपये. तर आता आपल्याला प्रतीक्षा लागलेली आहे ती म्हणजे दोन हजार पंचवीसच्या पी एम किसानच्या विसाव्या हप्त्याची. शेतकरी मित्रांनो, आता या योजनेमध्ये आपण जर विचार केला तर पी एम किसानचा अठरावा हप्ता हा आपल्याला ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये जमा झाला. त्यानंतर एकोणीसवा हप्ता हा आपल्याला फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये जमा झाला, म्हणजेच प्रत्येकी चार महिन्यांच्या अंतरावरती जमा झालेला आहे.